सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक तीन हजार सहाशे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक दोन हजार चारशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक अठरा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक सदोतीस हजार एकशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.